नमस्कार, मी सध्या वर्ध्या बसस्थानकावर आहे. विद्यार्थी संवाद या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्याशी काही समस्या आहे का हे जाणून घेण्यासाठी आलो आहे. कुठल्या कॉलेजचे आहे तुम्ही? JB science. 11वी 12वी? 11वी. आणि तू? 11वीलाच आहे. कोण्या गावचे आहे?
धानोरा.
धानोरा. किती वाजता येतात रोज सकाळी?
आम्ही 6:30.
7:30.
6:30.
6:30. आणि आता रिटर्नची बस कधी वेळ असते? 1:30ची बस राईट टाइम नाही येत का? 2:30 वाजले आता.
हो, आज नाही आली. रोज येते, आज नाही.
रोज येते, आज नाही आली.
आम्हाला यायला आहे ना त्रास होतो.
बस नाही आहे कुठे?
चाणकीला.
चाणकीले.
आम्ही इकडे MC वगैरे दिली आहे.
हा, चाणकीले बस नाही आहे. तुझ्या गावात बस नाही आहे.
म्हणून आम्हाला यायला इकडे प्रॉब्लेम होतो. सकाळीची तरी आम्हाला बस पाहिजे. 7 हाल्टिंग वगैरे 7 वाजता.
चाणकी बस नाही. अजून?
अजून काही नाही. आणि आमच्या गावात अजून हो, आणि आमच्या गावचं आम्ही कानगावला येतो.
म्हणजे तुझ्या गावात बस येत नाही, मग तू कुठे येतो बस भेटत? कानगावला येतो बस पकडासाठी.
हो,
तुझं गाव कानगावरून किती?
5 किलोमीटर दूर आहे.
5 किलोमीटर. काय पैदल कसं आहे का?
आता ज्याची गाडी भेटली त्यांच्यासोबत. आणि सर अजून आमच्या गावचा रोड पण अजून 2 वर्ष झाले काम चालू नाही झाला आहे.
2 वर्ष. कोण बस वगैरे येते? बस वगैरे टाइमवर येते?
कधी येते कधी नाही.
किती वाजता येतं सकाळी वरून?
आम्हाला 9:30ची बस भेटत.
9:30. आणि जायच्या वेळेस
जायच्या वेळेला अडीचची लेट होते.
अडीचची लेट होते. तुम्ही पुण्या गावचे आहे? हा, कानगाव. कोणतं कानगाव? वायगाव जवळचं. कितवीला आहे? 11. कोण्या कॉलेजला? जेपीला आहे. अपडाऊन करता? मग ट्युशन गावाचीच आहे. जस्ट कॉलेज स्टार्ट झालं. आणि बस वगैरे टाइमवर लागते? किती किती वाजता लागते?
कधी कधी कधी. 1:30 वाजता. 1:30 वाजता.
1:30 वाजता. मग आता तर 2:30 वाजले.
आता 3:30, 3.
घरी किती वाजता? 4 वाजता पोहोचता? 4 4:30 ले.